पार्टीने मला सिग्नल दिलेलं आहे, मला माझं तिकीट जे कन्फर्म आहे आणि त्याच्याबद्दल काही शंका नाही. निवडून आणण्याचं काम आम्हीच पूर्वी केलेलं आहे. एक दृष्टीने राष्ट्रवादीची मतं म्हटली तर 25,000 मतं ही राष्ट्रवादीची आहेत, कारण आतापर्यंत जे निवडून दिलं त्यांनी कुठलाही विकास केला नाही. अपक्ष हा खाली बोलण्यासाठी भाग आहे आणि त्याच्यानंतर भाजपा म्हणून निवडून आले तरी पण राष्ट्रवादीच्या मदतीनेच आलेली सीट होती. या भागाला 50 गावामध्ये आरोग्य नाहीये. रोड इथून नॅशनल हायवे जातोय, हायवेच्या लगेच एवढे ऍक्सिडेंट होतात, दवाखाना नाहीये.
कितीही बलाढ्य उमेदवार आपल्या समोर प्रतिस्पर्धक असतील, त्यांना तुम्ही चारमुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही. दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रामधील जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचे जे जिल्हा अध्यक्ष काशीनाथ पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत आणि ते आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून जे वार्तांकन केलं होतं इच्छुकाच्या यादीमध्ये त्यांचा प्रथम क्रमांक होता आणि त्यांनी ग्रामीण भागातून खूप मोठं कार्य, विकास कार्य असेल किंवा शैक्षणिक असेल किंवा सामाजिक असेल, खूप मोठं कार्य कार्य केलेलं आहे. आणि त्यांच्याबद्दल आपण विधानसभेचा, कल्याण पूर्वचा विधानसभेचा आढावा घेण्यासाठी आणि त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर दर्शक बांधवांनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या समवेत काशीनाथजी पाटील साहेब आहेत. पाटील सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. मी जे वार्तांकन आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून केलं होतं, आपण कल्याण पूर्व विधानसभा उमेदवारासाठी इच्छुक आहात?
इच्छुक आहे ना, इच्छुक आहेत. म्हणजे या भागाचा विकास झाला नाही, त्या मानाने पहिला इच्छुक होतो, आता पण इच्छुक आहे.
सन्मान्य महोदय, खूप मोठी प्रतिस्पर्धक असणार आहेत यावेळी. ज्यावेळी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र होती, आता विभक्त झालेले आहेत, मताचं विभाजन झालेलं आहे, त्याबद्दल कसं सांगाल?
मताचं विभाजन सांगायचं म्हटलं तर पहिल्यापासूनच 3-4 पार्ट्या तर आहेतच आणि त्या पार्ट्यामधून माध्यमातून म्हटलं तर या भागाचा विकास, ग्रामीण भाग, कारण ग्रामीण भागामधून कुठलाही विकास झाला नाहीये. गांधीजींनी सांगितलेलं आहे काय ग्रामीण भागातनं शहराकडे चला, तर त्या मानाने गेलेले जे आमदार आम्हीच निवडून दिलेले आहेत, त्यांना कधीही त्यांना विकास झाला नाही. गेले 15-20 वर्षामध्ये कुठलाही विकास ग्रामीण भागामध्ये नाही, कॉलेज नाहीये, दवाखाना नाहीये, कुठल्याही पद्धतीचा लोकांना अर्थसहाय्यही मिळत नाहीये. अशी परिस्थिती असल्या कारणानं ह्या मानाने आम्ही दिलेले आमदार सुद्धा ते कुठलं काम करत नाही, म्हणून आमची आता इच्छा आहे की आम्हाला निवडणूक लढवावी अशी आमची इच्छा आहे.
सन्मान महोदय पाटील सर, आता आपण एकनिष्ठ कार्यकर्ता होतात, कार्यकर्त्यापासून जिल्हा अध्यक्ष म्हणजे ठाणे जिल्हाध्यक्ष पदावर तुम्ही विराजमान आहात. आता पुढची रणनीती काय असणार आहे? आपण इच्छुक आहात पण आपली उमेदवारी कन्फर्म आहे असं मला समजलंय, ती बातमी खरी आहे का आणि त्यावरती काय सांगाल?
गेली 28 वर्षे काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये आल्यापासून मी कार्यरत असून सदैव एकनिष्ठेने शरद पवार यांच्या पाठीमागे राहून काम करत आहे आणि काम करत असताना पार्टीने मला सिग्नल दिलेलं आहे, मला माझं तिकीट जे कन्फर्म आहे आणि त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे.
बरं, आता तिकीट दिले, कन्फर्म आहे, तयारी कशी आहे, कंबर कशी कसली आहे, प्रतिस्पर्धी जे काय आहेत त्यांची तगड आव्हान आहे तुमच्याकडं, त्यावरती काय सांगाल?
प्रतिस्पर्धी जे आहेत त्याचं काय आपल्याला तसं घ्यायचं वाटत नाहीये. ते असले तरी त्यांना निवडून आणण्याचं काम आम्हीच पूर्वी केलेलं आहे आणि आम्हाला त्याचं काय वाटत नाहीये. कारण प्रत्यक्षदर्शनी म्हटलं तर मतदार हे आमच्या पाठीमागे आहेत आणि राष्ट्रवादीचे भक्कम मजबूत असा एक हे आहे आणि त्याच्या पाठीमागे आता महाविकास आघाडी आहे, घाबरण्याची काही कारण नाहीये.
कट करा. पाटील साहेब, काय सांगाल, कल्याण पूर्वचे जे आमदार आहेत, दोन वेळा अपक्ष, नंतर भाजपामधून उमेदवारी भेटली, विजयी झाले आणि त्या विजयामध्ये कल्याण पूर्व ग्रामीणचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि आता आपण कल्याण पूर्वमध्येच आहात, मग तुम्हाला त्याचं किती मोठं प्राबल्य भेटणार आहे आणि शहरी भागाकडून तुम्हाला कसं काय नियोजन असणार आहे?
ग्रामीण भागामधूनच त्यांना तारले गेलेले आहे आणि निवडणूक लढत असताना ग्रामीण भागानेच वेळोवेळी त्यांना तारून निवडून आणलेले आहेत. खरं सांगायचं म्हटलं ग्रामीण भागाचे मतदार जे आहेत ते एकनिष्ठेचे आहेत आणि एकनिष्ठेने राष्ट्रवादीची मतं म्हटली तर 25,000 मतं ही राष्ट्रवादीची आहेत. बाकीची इतर जी मतं आहेत ती येणारी त्या ग्रुपमध्ये महाविकास आघाडीमध्ये आणि विकास आघाडीमध्ये ती एकत्र केली तर खरं म्हणजे ते तारण्याचं हे आहे.
लोकसभेला महायुतीला महाविकास आघाडीनं चारीमुंडा चित केलं हेच बोलावं लागेल, कारण त्यांना जो संभ्रम होता, अतिशयोक्ती झाली होती, त्या अतिशयोक्तीचं चारीमुंडा चित केलेलं आहे. परंतु आता विधानसभेमध्ये आपण कल्याणपूर्वमध्ये निवडणूक लढल्यानंतर आपल्याला किती मताधिक्य भेटेल, काय सांगाल?
कल्याण पूर्वमध्ये मताधिक्य सांगायचं म्हटलं खरं म्हणजे 50-60,000च्या पलीकडेच मताधिक्याने निवडून सीट येईल. कारण इथलं मतदार जास्त सुज्ञ आहेत आणि सुज्ञ असून चांगले विचाराचे आहेत, विकास करणारे आहेत. कारण आतापर्यंत जे निवडून दिले त्यांनी कुठलाही विकास केला नाहीये. विकास अर्धवट असल्या कारणानं सुज्ञ मतदार नक्कीच मला माझ्या हरक्याला निवडून देतील या अपेक्षा आहे.
कल्याण पूर्वचा विकास हा शून्य झालेला आहे, कारण हॅट्रिक मारून आमदारांनी सत्ताधारी असताना सुद्धा विकास हा शून्य झालेला आहे. त्यावरती काय सांगाल?
अपक्ष म्हणून चालणार नाहीये. त्या वेळेसची परिस्थिती बघितली तर त्याला ते राष्ट्रवादी पक्षानेच निवडून आणलेले आहे. अपक्ष हा खाली बोलण्यासाठी भाग आहे आणि त्याच्यानंतर भाजपा म्हणून निवडून आले तरी पण राष्ट्रवादीच्या मदतीनेच आलेली सीट होती आणि त्या सीटमध्ये आल्या असल्या कारणाने खरं सांगायचं म्हणजे हा विकास म्हणजे शून्य आहे या भागामध्ये होण्यासारखं होतं. खरं म्हणजे सांगायचं आरोग्याचे प्रश्न बरेच आहेत. या भागाला 50 गावामध्ये आरोग्य नाहीये. रोड इथून नॅशनल हायवे जातोय, हायवेच्या लगेच एवढे ऍक्सिडेंट होतात, दवाखाना नाहीये इथं, स्कूल कॉलेज नाहीये, चांगल्या पद्धतीचे स्कूल नाहीयेत. आता मला वाटतं आमच्या या हायस्कूलमध्ये शिकत असताना आज मुली आज कुठे ग्रॅज्युएट होतात, या भागामधून डॉक्टर झालेत, कोणी इंजिनियर झालेत आणि ही परिस्थिती या आम्ही आमच्या या स्वबलावर केलेली आहे आणि ती परिस्थिती आज शून्य आहे इथं.
म्हणजे कितीही बलाढ्य उमेदवार आपल्या समोर प्रतिस्पर्धक असतील त्यांना तुम्ही चारमुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही.
केल्याशिवाय सोडणारच नाहीये.
तर हे होते काशनाथजी पाटील. यांनी आता सांगितलं की लोकसभेला जो महायुतीचा पराभव झालेला आहे त्याच अनुषंगाने विधानसभेमध्ये सुद्धा महायुतीचा पराभव महाविकास आघाडी ही करणार आहे. त्यांनी चळवळ भर दिलेला आहे. आणि कल्याण पूर्वचा इतिहास असा आहे की दोन वेळा अपक्ष आणि एक वेळा भाजपातून आमदार निवडून आलेले गणपत शेठ गायकवाड यांना कल्याण पूर्वच्या ग्रामीण भागाने तारलेलं आहे आणि काशीनाथ पाटील साहेब हे कल्याण पूर्व ग्रामीण मधूनच उमेदवारी लढणार आहेत आणि ते ग्रामीण भागाचा विकास करून शहराकडे वळणार आहेत असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन भावेश पाटील सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, नारेन, अंबरनाथ.